Hello all, जो गेम आपण आत्ता बघणार आहोत तो दोन हजार वीस साली झालेल्या Russian championship super final twenty twenty स्पर्धेतील सामना आहे. खेळणारे खेळाडू आहेत पांढऱ्या बाजूला Daniil Dubov आणि काळ्या बाजूला Sergey Karjakin. तर हा एक अतिशय अमेझिंग गेम आहे आणि हा तुम्हाला नक्की आवडेल. या डावात काय झालं होतं ते आपण बघू. डावाची सुरुवात पांढऱ्या खेळाडूने केली होती ई फोर, उत्तर आले E five, knight F three, knight C six, bishop C four, bishop C five. हे इटालियन गेम ओपनिंग आहे. C three, knight F six, D four, E takes D four. आणि शक्यतो अशा वेळी बरेच प्लेयर जे आहेत ते प्यादाने प्यादा कॅप्चर करतात, प्यादी एक्सचेंज करतात. बट या परिस्थितीमध्ये पांढऱ्या खेळाडूची चाल होती बी फोर, म्हणजे हे काहीतरी एव्हन्स गॅम्बिट सारखी परिस्थिती झालेली आहे, पण चालींचा सिक्वेन्स बदललेला आहे. पुढची चाल होती bishop B six, E five, आता काळ्या घोड्यावर अटॅक केला, knight E four, bishop D five, knight takes C three, knight takes C three, D takes C three, bishop G five. म्हणजे तुम्ही जर आता परिस्थिती बघितली तर काळ्या खेळाडूकडे ऑलरेडी दोन प्यादी जास्त आहेत, पण ही सगळी पांढऱ्या खेळाडूने घेतलेली कॅल्क्युलेटेड रिस्क आहे. तुम्ही पांढऱ्या खेळाडूची डेव्हलपमेंट बघा, ती जास्त वेगाने होतीये. पुढची चाल होती knight E seven, knight E seven नंतर पुढची चाल होती कॅसलिंग. आता जरी काळ्या घोड्याचा अटॅक पांढऱ्या उंटावर असला तरीही तो पिन झालेला आहे, वजीर मारला जाऊ नये म्हणून कॅस सॉरी वजीर मारला जाऊन knight ई सेवन ही चाल खेळली होती. पुढची चाल होती एच सिक्स. आता उंटावर अटॅक आहे, bishop H four, castle by black, rook E one, queen E eight. आता उंटाच्या पिन मधून सुटण्यासाठी queen ई एट चाल खेळली, bishop B three, A five. आणि या परिस्थितीमध्ये पांढऱ्या खेळाडूची चाल होती bishop एफ सिक्स आणि ही एक अतिशय अमेझिंग चाल आहे. तुम्ही बघितलं तर पांढऱ्या खेळाडूने ऑलरेडी आपली दोन प्यादी एक्स्ट्रा sacrifice केलेली आहेत. आता तो उंटही sacrifice करायला तयार झालाय. आपण हे बघू, जर उंट मारला असता तर काय झालं असतं. समजा let's say G takes F six ही चाल खेळली असती तर पुढचं काहीसं व्हेरिएशन असं असलं की पांढऱ्या खेळाडूने प्यादाने प्यादा मारलं असतं. आता तुम्ही जर पाहिलं तर वजीर जो आहे तो ई एट घरावर असल्यामुळे काळा घोडा पिन झालेला आहे, तो हलू शकत नाही, कारण तो जर हलला तर हत्ती वजीराला मारेल. मग आता अशी परिस्थिती आहे की घोडा हलू शकत नाही म्हणून समजा वजीर बाजूला घेतला, let's say वजीर बाजूला घेतला तर असा प्रॉब्लेम आहे की आता प्यादा जे आहे ते घोड्याला पण मारेलच, पण त्याचबरोबर हत्तीवरही अटॅक आहे.
म्हणजे आयदर वजीर किंवा हत्ती दोन्हीपैकी काहीतरी एक मारलं जाणार. मोस्टली वजीरच वाचवला असता, पण हे असं व्हेरिएशन क्रिएट झालं असतं जिथे ऑलरेडी तुम्ही बघितलं तर ब्लॅक प्लेअर मटेरियल डाऊन आहे, राजा एक्सपोज आहे आणि प्यादी आहेत, बट पोझिशन जी आहे ती इतकी खराब आहे की पांढरा खेळाडू नक्कीच डाव जिंकू शकतो. अजून एक व्हेरिएशन म्हणजे let's say bishop F six नंतर जी टेक्स एफ सिक्स चाल खेळली असती, ई टेक्स एफ सिक्स हे आपण बघितलं. आता हत्ती मारला जाऊ नये म्हणून कदाचित let's say राजा बाजूला घेतला असता, स्टील पांढऱ्या खेळाडूने आता हत्तीने घोडा मारला असता. आता वजीरावर अटॅक आहे म्हणून वजीर बाजूला जाऊ शकतो, बट यानंतर आता काळ्या राजाची पोझिशन इतकी खराब आहे की queen सी वन ही चाल खेळता येऊ शकेल आणि queen सी वन ही चाल खेळल्यानंतर आता chess इंजिन सुद्धा चार चालींमध्ये चेकमेट दाखवते. त्या चार चाली कोणत्या असू शकतील हे तुम्ही नक्की शोधून बघा. पण एकंदरीतच तुमच्या लक्षात आलं असेल की जर काळा घो सॉरी काळा उंट मारला असता तर काळ्या खेळाडूचा एकतर चेकमेट राजा झाला असता किंवा खूप हेवी मटेरियल लॉस झाला असता. म्हणूनच bishop एफ सिक्स नंतर उंट न मारता चाल होती ए फोर, दुसऱ्या उंटावरती अटॅक केला, ज्याला उत्तर दिले bishop C four, knight G six, queen D three. अजूनही काळा खेळाडू उंट मारत नाहीये. D five, E takes D six हे एन पर्सेंट किलिंग होतं आणि वजिरावरती डिस्कवर्ड अटॅक केलेला आहे, ज्यानंतर bishop ई सिक्स. आणि आता ही या गेम मधली सगळ्यात जास्त चर्चा होणारी पोझिशन होती की ज्या पोझिशनमध्ये पांढऱ्या खेळाडूने एक अतिशय अमेझिंग चाल खेळली. ती चाल कोणती हे तुमच्या लक्षात आली नसेल तर व्हिडिओ पॉज करा आणि चाल शोधायचा प्रयत्न करा. रेडी? ती चाल होती queen टेक्स जी सिक्स. पांढऱ्या खेळाडूने आपली queen sacrifice केलेली आहे एका घोड्यासाठी, आणि कारण त्याचा त्याच्या bishop पेअरवरती खूप जास्त भरोसा आहे. पुढची चाल होती एफ टेक्स जी सिक्स, काळ्या खेळाडूने ते ऍक्सेप्ट केली, ज्यानंतर rook टेक्स ई सिक्स, वजिरावरती अटॅक केलेला आहे. वजिरावरती अटॅक केल्यानंतर queen एफ सेवन, वजीर आणि सॉरी हत्ती आणि उंटावर अटॅक आहे, म्हणून bishop takes C three, king H eight. काळ्या खेळाडूने आपला राजा जो आहे तो dangerous A two G eight हा जो डायगोनल आहे त्याच्यापासून दूर केला. पण तुम्ही परिस्थिती बघा, bishop पेअरच्या पॉवरफुल खेळामुळे काळ्या मोहऱ्याकडे सॉरी काळ्या खेळाडूकडे मोहरे असूनही फारसा आत्ता वापर होत नाहीये. पुढची चाल होती rook ई फोर. आता वजिरावर डिस्कवर्ड अटॅक आहे, त्याचप्रमाणे उंटाला सपोर्ट आहे. queen एफ फाईव्ह, हत्तीवर अटॅक, rook ई सेवन, पुन्हा काळ्या प्यादावर अटॅक केलेला आहे. Rook G eight, bishop takes G eight, rook takes G eight, D takes C seven आणि ही एक अतिशय साधी सिंपल मूव्ह खेळली डी टेक्स सी सेवन. आता हे प्यादा पुढे जाऊन वजीर बनू शकतं. queen सी टू, काळा खेळाडू जो आहे तो उंटावर अटॅक करतोय कारण त्याला bishop pair किती पॉवरफुल झाली होती हे चांगलं माहिती आहे. bishop ई फाईव्ह, उंट वाचवलेला आहे. Bishop takes F two check, king H one, bishop B six, H three. हे राजासाठी एक सेफ स्क्वेअर ओपन केलाय जेणेकरून दुसरा हत्ती जो आहे तो आता ऍक्टिव्हेट होऊ शकतो, त्याला शेवटच्या रो मध्ये अडकून राहावं लागणार नाही. पुढची चाल होती king H seven, rook E one, दुसरा हत्ती देखील ऍक्टिव्हेट झालेला आहे. A three, king H two आणि किंग एच टू ही चाल खेळून आता हत्ती जो आहे तो शेवटची रो सोडू शकतो याची काळजी पांढऱ्या खेळाडूने घेतलेली आहे. पुढची चाल होती G five, knight D four, knight D four वजिरावर attack आहे. queen सी फोर, खरे तर या परिस्थितीमध्ये एक्सचेंजेस होऊ शकले असते बट काळ्या खेळाडूने एक्सचेंजेस केलेले नाहीयेत. queen सी फोर नंतर पुढची चाल होती knight एफ फाईव्ह. तुम्ही जर पाहिलं तर आता काळं प्यादं जे आता जी सेवन घरावर आहे त्याच्यावर ट्रिपल अटॅक आहे, हत्ती, उंट आणि घोडा. Queen takes B four, queen takes B four ही चाल खेळून तुम्ही पाहिलं तर दोन्ही हत्तींवरती अटॅक आहे. So white has to be careful. Rook C one ही चाल पांढऱ्या खेळाडूने खेळली. हत्तीला जो आहे तो घोड्याचा सपोर्ट आहे त्यामुळे वजीर हत्ती मारू शकत नाही. किंग जी सिक्स, तेच लक्षात घेऊन आता काळा खेळाडू जो आहे तो किंग जी सिक्स चाल खेळतोय जेणेकरून एकाच वेळी हत्ती आणि घोडा यांच्यावरती दोघांवरती डबल अटॅक होईल. पण rook takes G seven check ही चाल काळ्या खेळाडूने सॉरी पांढऱ्या खेळाडूने खेळलेली आहे. तुम्ही जर पाहिलं तर या परिस्थितीमध्ये काळ्या खेळाडूकडे हत्ती एक्सचेंजचा ऑफ ऑफर होती तर हे असं व्हेरिएशन आपल्याला बोर्डवरती बघायला मिळालं असतं. पण हे व्हेरिएशन जे आहे ते chess इंजिन सुद्धा काळ्या खेळाडूसाठी चांगलं दाखवतंय आणि पोझिशन जी आहे ती इक्वल दाखवतंय. बट समहाऊ काळ्या खेळाडूने हे व्हेरिएशन मिस केलं. rook टेक्स जी सेवन यानंतर त्याची चाल होती किंग टेक्स एफ फाईव्ह, त्याने उंटावरती अटॅक करण्याचा प्रयत्न केला, ज्यानंतर rook takes G eight, bishop takes C seven. कारण ही चाल यासाठीच खेळली की rook टेक्स जी एट या चालीनंतर समजा राजाने उंट मारला असता तर ह्या असा वजीर आपल्याला बोर्डवरती बघायला मिळाला असता, जे जास्त डेंजरस असलं असतं. म्हणूनच rook टेक्स जी एट नंतर bishop टेक्स सी सेवन, ज्यानंतर bishop takes C seven, queen B two. तुम्ही जर पाहिलं तर एक queen वर्सेस दोन हत्ती आणि एक उंट हे जास्त पॉवरफुल युनिट आहे. Rook C five check, king E four, rook D eight आणि ही चाल खेळल्यानंतर काळ्या खेळाडूने आपली हार मान्य केली.
त्याचे कारण तुम्ही जर पाहिलं तर या परिस्थितीमध्ये गेम नक्कीच वाढवता येऊ शकतो, पण काळा खेळाडू जिंकणं खूप अवघड आहे, कारण प्रत्येक वेळी त्याचा वजीर जो आहे तो लपून राहू शकत नाही आणि काळा राजा एक्सपोज झालेला आहे, सेंटर ऑफ the बोर्डमध्ये आहे. म्हणजे एक व्हेरिएशन म्हणून दाखवतो, समजा वजीराने पांढरं प्यादं जरी मारलं असतं तरीही ही मोठी चूक होऊ शकली असती, कारण त्यानंतर हत्ती जो आहे तो ई फाईव्ह घरावर चेक दिला असता, राजा जो आहे तो डी कॉलम मध्ये जाऊ शकत नाही, हत्तीने कव्हर केलाय, त्याला कंपल्सरी एफ फोर याच जागेवर यावं लागलं असती, फोर्स्ड मूव्ह आहे, दुसरीकडे कुठेही जागा नाही. ज्यानंतर हत्ती जो आहे तो ई टू घरावर आला असता, राजाला चेक आहे, वजिरावर डिस्कवर्ड अटॅक आहे आणि गेम संपला असता. तर एकंदरीत मी म्हणाल तसं की भरपूर व्हेरिएशन होऊ शकतील, बट rook डी एट या चालीनंतर परिस्थिती पूर्णपणे पांढऱ्या खेळाडूच्या फेवरमध्ये होती, म्हणून काळ्या खेळाडूने आपली हार मान्य केली आणि हा डाव Daniil Dubov म्हणजे पांढऱ्या खेळाडूने जिंकलेला आहे. तर I hope तुम्हाला हा अमेझिंग गेम आवडला असेल. या गेममध्ये आपल्याला queen sacrifice ही बघायला मिळेल आणि bishop पेअरचाही कहर बघायला मिळाला, जो तुम्हाला नक्की आवडला असेल. तर जरूर चॅनलला शेअर करत राहा, सबस्क्राईब करत राहा. मी अजूनही चांगले चांगले गेम्स घेऊन परत येईन. धन्यवाद.